नमस्ते, Kitchen story Marathi recipe परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मस्त असा आंबट चुका आणि शेपूची आंब गरगटा भाजी करणार आहे. इकडे बघू शकता छान अशी भाजी निवडून निम्मी मी एक पेंडी चुक्याची घेतलेली आहे आणि एक पेंडी शेपूची घेतलेली आहे. ती छान अशी बारीक मी कापून घेतलेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला चांगली स्वच्छ दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, कारण भाजीमध्ये माती वगैरे असती. आता काही पावसाळी दिवस सुरू आहे त्याच्यामुळं भाजी माती पण उडलेली असते पावसामुळं बारीक. तर चांगला आपल्याला एक दोन पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे. एकदम छान होती ही भाजी आंबट चुक्याची, मस्त असा आंबट छान डाळ वगैरे टाकून केला ना मस्त असा गरगटा भाजीचा होतो. आणि ह्याच्यात थोडीशी पालक टाकली तरी पण छान होते. चुका, पालक आणि थोडीशी शापू अशा तीन भाज्या मिक्स करून जरी केला ना तर भाजी एकदम छान लागते खायला. तर आता ही भाजी आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघू शकता आपण आणखीन एका पाण्याने ही भाजी धुणार आहे, कारण भरपूर माती निघाली त्याच्यामध्ये. बघू शकता आता ही भाजी आपली चांगली एकदम स्वच्छ झालेली आहे. जर असं माती वगैरे असली तर भाजीमध्ये कचकच वगैरे लागते, तर भाज्या एक दोन तीन पाण्याने धुवायला लागतात. इकडे बघू शकता मी इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे, एक दीड तांब्या पाणी ठेवलेलं आहे आपली भाजी शिजण्यासाठी. तर आता आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेणार आहे. छान अशी मऊ आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. भाजी सगळी टाकून झालेली आहे. तर ह्या भाजीसाठी आता मी डाळ वापरणार आहे, ती तूरची डाळ टाकणार आहे थोडीशी. तुमच्याकडे मुगाची डाळ असेल तरी बनवा आणि हरभरा डाळीत तर एकदम छान असा गरगटा होतो. हरभरा डाळ थोडीशी भिजत ठेवावं लागते, तर आपण आता ती भिजले भिजवत ठेवलेली नव्हती म्हणून मी तुरीचीच टाकलेली आहे.
आता हे आपल्याला थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे. त्यात ना बारीक कापून एक टोमॅटो पण टाकणार आहे. भाजी तर आंबट आहेच आपली, चुक्याची भाजी म्हटलं थोडीशी आंबटच होती आणि टोमॅटो टाकला ना आणखीन मस्त असा गरगटा होतो. आता हे टोमॅटो भाजी डाळ मस्त असा आपल्याला बारीक छान शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हिरव्या मिरची आपल्याला ह्याच्यासाठी फोडणीची तयारी करायची आहे. बघा भाजी छान अशी शिजती. तर तुम्हाला जर वाटत असेल तर भाजी लवकर शिजत नाही, लवकर शिजली पाहिजे तर त्यातच आपल्याला एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. तुम्हाला चवीप्रमाणे आपल्या नाही का आपल्या भाजीला जेवढं लागतं तेवढंच मीठ आपल्याला टाकायचंय, कारण मीठ टाकल्यामुळे भाजी आणखीन लवकर जास्त शिजली जाते, त्यासाठी हे आपण मीठ टाकलेलं आहे. बघू शकता छान अशी आपली भाजी शिजलेलीच आहे, एकदम बारीक शिजलेली आहे. आणखीन आपण हिला आता थोडस रवीनी रवीनी किंवा अशा मॅशरने थोडस असं मॅश करायचंय, म्हणजे छान असा गरगटा होईल आपल्या भाजीचा. थोडस असं हलवून फिरवून घ्यायचं, बारीक होऊन जाईल. बघू शकता मीठ टाकलेलं होतं, एकदम कमी वेळात ही भाजी छान अशी शिज शिजलेली आहे. असं थोडस मॅश केलं ना की छान असं बारीक मऊ होते आणखीन. आता आपण घेणार आहे हिला फोडणी टाकायला. दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आठ दहा पाकळ्या लसणाच्या टाकून मस्त आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय, कारण मिरची थोडीशी जास्तच वापरली, भाजीला मिरची असली ना की छान लागते तिखट थोडी भाजी. आता याला आपण थोडंसं बारीक वाटून घेऊया. ह्या बघा इकडे बघू शकता चांगलाही गरगटा मी मॅश करून घेतलेला आहे, तर एकदम छान असा झालेला आहे. आता घेऊया आपण फोडणी टाकायला. इकडे बघू शकता एक कढई ठेवलेली आहे फोडणी देण्यासाठी. तेल सुद्धा मी एक दीड वगैरे टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडलेलं आहे, तर फोडणी आपल्याला छान अशी मस्त कडक फोडणी द्यायची आहे, भाजीला छान चव येते. तर त्यात टाकून घ्यायचं आपल्याला एक ते दोन चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की आपल्याला टाकायचं आहे. आपण जे लसूण मिरची वगैरे कुटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. चांगलं आपल्याला थोडस मिरची आपण कच्ची वाटलेली आहे त्याच्यामुळं थोडं परतून घ्यायचं आपल्याला हे वाटण. बघा हे लसूण वगैरे चांगलं आपलं हे झालेलं आहे, तेलामध्ये फ्राय झालेलंच आहे. तर एक अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहे. थोडस आपल्या भाजीला थोडासा पिवळसर कलर येण्यासाठी हळद वापरलेली आहे. अशा भाज्यांना फोडणी असं चांगली तडतडीत फोडणी दिली ना की भाजीची चव छान येते.
तर छान हे सगळं भाजलेलं आहे. आता टाकून घ्यायचंय आपल्याला ही भाजी. भाजी टाकलेली आहे. तर आता आपण पाणी वगैरे जास्त टाकायचं नाही, गरगटा असाच ठेवायचा आहे आपल्याला. छान मस्त आहे बघा, हे बघू शकता. थोडंसं भांड आपल्याला पातेले जे आहे आपलं ते थोडंसं पिसळून थोडंसं पाणी टाकला तरी चालेल, पण असा घट्टच आपल्याला हे गरगटा ठेवायचा आहे. आता मीठ तर मी भाजीत शिजताना थोडं टाकलं होतं, तरी पण आपण चेक करून परत मीठ टाकणार आहे. आता यात आपण टाकणार आहे एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. बस दोनच चमचे टाकायचे, कारण डाळ टाकलेली आहे आपण. थोडंसं शिजायचंय आपला अजून गरगटा. बघू शकता किती छान मस्त असा गरगटा झालेला आहे आपला. तर आपण एक एक मिनिटभरच आपण याला थोडंसं शिजवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं खळखळून ही गरगटा आपला छान असा शिजलेला आहे. बघू शकता किती छान मस्त ही गरगटा खाण्यासाठी कशासोबत पण तुम्ही भातावर तर खायला एकदम छान लागतो गरगटा भात, आणि ज्वारीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. आणि मस्त ही गरगटा आज बनवलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक साध्या सिंपल पारंपरिक recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.